हॅलो अँड नमस्ते, बाईपण भारी देवा या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत घावणे आणि बटाट्याची भाजी. तर सर्वप्रथम आप सर्वप्रथम आपण बटाट्याची भाजी करूया. इथे मी एक सात आठ मिरच्या आणि कांदे स्लाइस करून घेतलेली आहे आणि जिरा. तर इथे मी तीन मोठ्या मोठ्या साईजचे बटाटे उकडून घेतलेले आहे. सगळी पूर्वतयारी करून ठेवलेली आहे. इथे तेल गरम केलेलं आहे. दोन ते तीन चमचे तुम्ही टाकू शकताय. आणि इथे मी राई सोडलेली आहे आणि तडतडल्यावर राई, मिरची आणि कढीपत्ता सोडायचा आहे त्यात आणि जिरा, हे सगळ्याची फोडणी द्यायची आहे. आणि आपल्याला यात कांदे स्लाईस केलेले, चॉप स्लाईस चॉप केलेले यात घालायचं आहे आणि व्यवस्थित पर परतून घ्यायचं आहे. तर इथे बघा किती मस्त तेल असा तड तडकत आहे. इथे मी सगळे बटाट्याचे साल काढून व्यवस्थित त्याला, आणि ते कांदा बघा कसा मस्तपैकी लालसर झालेला आहे. तर इथे अर्धा चमचा हळद टाकून मी ते बटाटे चॉप केलेले सगळे स्मॅश केलेले यात घालूया आपण. खूप सोपी पद्धत आहे, एक नंबर लागते बघा. डोसा किंवा तुम्ही आणि कशासोबत खाऊ शकता ही भाजी, डोसा म्हणा आणि असं पण तुम्ही चपातीबरोबर छान वाटते. इथे वर वरनं गार्निशिंगसाठी कोथिंबीर एक पाचच मिनटात व्यवस्थित मिक्स करून आणि पाच मिनटं झाकून ठेवले आणि व्यवस्थित याला शिजू दिले आणि तेलामध्ये. तर याचा लुक बघा किती मस्त आलेला आहे. आणि इथे मी घावणं करणार आहे. तर इथे बघा मी वाटीने मोजून घेत आहे, तांदळाचं पीठ नाही आहे यावेळेस, यावेळेस आहे ज्वारीचं पीठ, म्हणजे भाकरीचं पीठ मी घावणं करणार आहे. त्याचे इन्स्टंट घावणं. इथे मी एक चमचाभर मीठ टाकलेलं आहे आणि कोथिंबीर आपण चिरून यात घालू शकता. मिरची मिरच्या पण आपण घालायच्या आहेत यात, बारीक बारीक चॉप करून एक चार ते पाच मिरच्या यात चॉप करून टाकलेल्या एकदम बारीक चिरून. आणि इथे आपल्याला पाणी टाकायचं आहे, एकदम पातळ असा आपल्याला बॅटर तयार करायचा आहे याचा. खूप घट्ट पण नको आणि खूप पातळ पण नको, नाही तर मग आपला घावण होणारच घावणं होणारच नाही, चिटकून जाणार. म्हणून जास्ती पण पातळ नको आणि जास्ती पण घट्ट नको. त्याला व्यवस्थित आपल्याला सगळ्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत त्यातल्या. आणि मंडळी, हे ज्वारीचे घावणे इतके भारी वाटतात, इतके टेस्टी वाटतात बटाट्याच्या भाजीसोबत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगू शकताय कसे झाले, कसं वाटलं तुम्हाला ही रेसिपी आणि कसं तुम्ही तयार करून बघितलेत की नाही. आणि व्यवस्थित इथे सगळ्या गाठी फोडून घ्यायच्या आहे, व्यवस्थित असं स्टीर करून घ्यायचं आहे त्याला. हे बघा थोडं थोडं पीठ असते साईडला वगैरे कॉर्नरला, आणि थोडं पाणी मला वाटत आहे म्हणून मी आणि थोडं पाणी टाकले.
तर इथे चार वाट्या पीठ घेतलेलं आहे मी आणि त्यात एक तांब्या भरून पाणी गेलेलं आहे आणि इथे जिरा टाकलेला आहे मी वरनं, याला पण मिक्स करून घेऊया. पातळसा असा बॅटर झालेला आहे आणि आपण तवा गरम करायचा आहे नॉनस्टिक. आणि हे बघा पाणी वर आलेलं आहे, तर याला व्यवस्थित पहिला हलवून घ्यायचं, मगच तव्यावर सोडायचं आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता इथे पीठ आपण व्यवस्थित स्टीर करून घेतलं आहे. परत ते पाणी नको आपल्याला वरचं म्हणून सगळीकडनं एकजीव करून घेतलं आहे. आणि आपण तव्याच्या तव्यावर कसं सोडतात ते बघूया आता आपण. तर तव्याला पहिला सर्वात आधी आपण तेल आपण त्याच्यावर ब्रशने फिरवून घेऊया जरा तेल. कमी तेलाचा वापर करून खूप मस्त ज्वारीचे घावणे, एक नंबर हेल्दी रेसिपी मी तुम्हाला सांगत आहे, नक्की ट्राय करून बघा. तर इथे आपण आणि परत एकदा स्टीर करून घेऊया बॅटरला आणि तव्याच्या कॉर्नरला पहिला आपण सोडायचं आहे घावण्याचं पीठ आणि मग मध्ये आपण जी जागा उरलेली आहे त्यात सोडूया, म्हणजे कसं व्यवस्थित गोल होते आणि खूप छान शिजते पण. तर इथे आपण एक दोन मिनिटासाठी झाकण मारून आपण बघा शिजवून घेतलेलं आहे आणि एक दोन मिनटं आपण आणि जरा तेलात होऊ देऊया. तर इथे मी पलटून घेते बघा, एक पाचच मिनटात त्याचा लुक बघा किती मस्त आणि चिटकलं नाही काय नाही काय नाही. तेवढा तेल आपण स्प्रेड केलेलं त्यात पण आपला तेल बघा पुरून उरत आहे <laughs> असंच झालं. तर नॉनस्टिकचा तव्याचा हाच फायदा आहे. आणि परत एकदा मी तुम्हाला करून दाखवते. तर इथे बघा परत आणि आपल्याला तेल स्प्रेड करायचं आहे, थोडा लावून घ्यायचं आहे ब्रशने आणि परत आणि कडेने आपल्याला म्हणजे कॉर्नर कॉर्नरमधनं आपल्याला स्टार्टिंग करायची आहे पीठ टाकायला घावण्याचं. हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि मगच आपल्याला त्यात सोडायचं आहे. प्रत्येक वेळेला हलवून घ्यायचं पिठाला, जो आपण बॅटर तयार केला आहे ना त्याला आपण व्यवस्थित हलवूनच तव्यावर टाकायचं, तरच व्यवस्थित आपले घावणं होतील. व्यवस्थित आपल्याला एक पाच सहा वेळा आपल्याला असं फिरवून घ्यायचं आहे आणि परत कॉर्नरमधनं आपल्याला स्टार्टिंग करायची आहे व्यवस्थित गोल आकार देण्या द्यायला. मग नंतर आपल्याला मध्ये जेवढी जागा उरलेली आहे त्यात पीठ बॅटर असं सोडायचं आहे आणि परत आपल्याला एक दोन मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. दोन दोन मिनटं बास झाले, शिजू द्या पीठ, कारण कच्चं आहे आपलं पीठ, भाकरीचं पीठ, मग ते पीठ पीठ लागायला नको आणि व्यवस्थित शिजायला पाहिजे तरच ते चिटकून बसत नाही मग. आणि दोनच मिनटात आपण झाकण काढूया. तर इथे बघा आपोआप कॉर्नर याचे सुटलेले आहेत, काढायची पण गरज पडत नाही, एवढे मस्त घावणं होतात. ज्वारीचे घावणं हेल्दी. आणि वरनं आपण थोडं तेल आपण लावूया, म्हणजे कसं आपण जेव्हा पलटणार तेव्हा चिटकायला नको, म्हणून थोडंच आपण त्याला ब्रशने थोडं हे करूया, पॉलिश करूया तेलाने. आणि त्याला आपण बघा कॉर्नर कसे सुटलेले आहेत तुम्ही बघू शकताय. अजून मी काढायची आहे तोपर्यंत कॉर्नर सुटले. तर इथे बघा किती इझिली आपला घावणं रेडी होत आहेत, किती इझिली न तुटता फुटता व्यवस्थित गोल आकाराचे इथे घावणं तयार होत आहेत. तर तुम्ही पण ही रेसिपी सांगितली तशी करा, म्हणजे तुमची पण घावणं होतील तसेच सेम गोल गोल आकाराचे आणि असे जाळीदार. तुम्ही बघू शकताय किती छान झाले इन्स्टंट घावणं, खूप टेस्टी वाटतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर इथे बघा तेलाचा कमीत कमी वापर करून आपण ही रेसिपी तयार केलेली आहे. तर खूप छान आहे मला वाटते रेसिपी, तुम्ही नक्की ट्राय करा. नाश्त्यासाठी तुम्ही किंवा कोणी आलं आपल्या घरी त्यांच्यासाठी तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकताय. बनवून बनवा, त्यांना चारा, खूप तुमचं नाव निघेल, म्हणणार काय रेसिपी होती ती असं म्हणतील जर तुम्ही ट्राय केले तर. नक्की करून बघा आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि जर चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब पण करायला विसरू नका. तर इथे मी आपले रेडी करते, कारण खूप सगळ्यांना आवडतात, तर सगळ्यांना एक पाच सहा पाच सहा तर लागतातच एका एका याच्यामध्ये. तर आम्ही जवळपास तीस तरी करतो, आम्हाला सगळ्यांना आवडतात हे. मग तीस घावणे झाले की आम्ही मस्तपैकी एन्जॉय करतो. तर <laughs> थोडा वेळ लागते याला, म्हणून सगळं काही रेडी करतपर्यंत म्हणजे मी सकाळपासनं ही रेसिपी चालू केलेली आहे आणि प्लस त्यात व्हिडिओ पण करते म्हणून जरा वेळ होते. पण तुम्हाला रेसिपी दाखवणं खूप गरजेचं आहे म्हणून मला चालते, एवढं एवढं तेवढं वेळ तर होणारच, म्हणून टाइम लगेगा तो चलेगा, लेकिन मेरे वजह से अगर आपको कुछ सीखने को मिल रहा है तो मैं ज़रूर अपना टाइम इसमें इन्वॉल्व करना चाहूँगी. तर तुम्ही बघू शकता इथे जाळीदार घावणं एकापेक्षा एक मस्तपैकी होत आहे. तिथे घावणं एकही तुटता न फुटता सगळं व्यवस्थित होते. तुम्ही प्रमाण व्यवस्थित ठेवा, पाण्याची कन्सिस्टन्सी तुमच्या याच्याने बघा, म्हणजे आपल्याला कळते ते बॅटर करताना की किती पाणी त्यात आलं पाहिजे.
इनो सॉसचा पाकीट कळत नाही त्याला.
तर इथे बघा किती मस्त, आहा, माउथ मेल्टिंग असं बघताच बघा किती छान वाटत आहे.
तर इथे मी प्लेटमध्ये काढलेली आहे बघा, खूप मस्त दिसत आहे.
ए दे की त्याला.
आणि ज्वारीचं आहे म्हणल्यावर सगळ्यांसाठी.
ते फरसाणा खा.
आणि इथे सॉस तुम्ही घेऊ शकताय, दही तुम्ही घेऊ शकताय याच्याबरोबर, आणि आपली बटाट्याची भाजी. तर मेन बटाट्याची भाजीसोबत खूपच टेस्टी वाटते. असं वाटते की इन्स्टंट डोसा झाला की काय. आणि सॉससोबत पण खूप छान वाटते. आणि बटाट्याची भाजी तुम्ही तिन्ही ह्याच्यात मला खूप आवडलं. तर माझं बाळ खूप एन्जॉय करून करून मम्मा यम्मी यम्मी म्हणून खात आहे, तुम्ही बघू शकताय. त्याला खूप आवडते असलं काही केलं तर खूप खुश होते, मम्माने आपल्यासाठी काहीतरी नवीन केलं आहे. तर इथे मोठं बाळ त्याला पण खूप यम्मी वाटते, हे बघा.
खा की.
<laughs> ओके, तर आम्ही सगळे एन्जॉय करत आहोत.
मी घास खायला आणि म्हणायचं.
तुम्ही पण तुम्ही पण ट्राय करा आणि तुमच्या
असं कर,
हा हे काम
मुलाबाळांना खाऊ घाला आणि एन्जॉय करा तुम्ही पण.
हात खाली कर की.
का
आणि आजची ही रेसिपी तुम्ही
काय गोल्डी?
मम्माड बघून करत या मी म्हणा.
शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.
मला वाटलं माझा एवढा येवा.